एल पी धुळे जिल्हा सात पाच दोन हजार चोवीस. आरोपी सौ शुभांगी बनसोडे, महिला बालकल्याण प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बालविकास प्रकल्प कार्यालय, पंचायत समिती साक्री पिंपळनेर, साक्री तालुका, जिल्हा धुळे यांनी तक्रारदाराकडून प्रवास भत्ता बिलाच्या दहा टक्के म्हणून चौपन्न हजार रुपयांची लाच मागितली. लाच घेताना रंगेहात पकडल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तक्रारदार महिला बालकल्याण केंद्र पिंपळनेर येथे या पंचायत समिती साक्री येथे पर्यवेक्षक म्हणून कार्यरत आहेत. तक्रारदार आणि त्याच्या इतर सहा कार्यालयीन सहकाऱ्यांचे नऊ लाख सदतीस हजार पाचशे तेहतीस मंजूर करून त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आले. त्यानंतर श्रीमती शुभांगी बनसोड यांनी तक्रारदार व त्यांच्या सहकारी कर्मचाऱ्यांना तिच्या खोलीत बोलावून घेतले आणि ते दिले जाणार नाही असे सांगितल्यावर तक्रारदाराने धुळे कार्यालयात तक्रार दाखल सहा पाच दोन हजार चोवीस रोजी तक्रारीची पडताळणी करून समितीसमोर श्रीमती शुभांगी बनसोडे यांनी तक्रारदाराकडून सर्व कर्मचाऱ्यांच्या प्रवास भत्त्याच्या दहा टक्केच्या रुपयाने त्र्याण्णव हजार सातशे त्रेपन्न रुपयाची लाच मागितली. फिर्यादीने प्रवास भत्ता देणाऱ्या काही कर्मचाऱ्यांकडून प्रवास भत्त्याच्या बिलाची दहा टक्के रक्कम म्हणून चौपन्न हजार वसूल केले आणि ही रक्कम लाच म्हणून दिली. सात पाच दोन हजार चोवीस रोजी पिंपळनेर महिला बालकल्याण केंद्र कार्यालयातील आरोपी शुभांगी बनसोडे हिला तिच्या खोलीत पंचसक्षा घेताना रंगेहात पकडण्यात आले आणि बीपी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. सुनील बाग, सहसंचालक, नवापूर.